तर वर्षातून माझी तीन ते चार वेळेस जळत होती.
हां हां.
मोटर अशी तिरकी पडली की त्याचे बेरिंग मार खायचे, बुशिंग मार खायचे, की मग मोटर जळायची. पण जसं मी हा मँगो फिल्टर बसवला आहे ना, तर दीड वर्षात मला एक रुपयासुद्धा खर्च आलेला नाही.
नमस्कार मित्रांनो, मी किरण गोडसे, मँगो फ्लोटरतर्फे आपलं लक्ष्मीनारायण इंडस्ट्री पुणे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हॅल्युएबल कस्टमरचा फीडबॅक घेणार आहोत. ज्यांचं मरकळमध्ये शेत आहे आणि त्यांनी आपला मँगो फ्लोटर इन्स्टॉल केलेला आहे. तर त्यांनी उत्स्फूर्तपणे त्यांनी सांगितलेले की त्यांना किती फायदा झालेला आहे, तर त्याच्यावरचाच आज हा फीडबॅक व्हिडिओ आपण तयार करत आहे. तर त्यांच्याबाबत आपण प्राथमिक जाणून घेऊया त्याच्याबाबत. तर आपलं नाव?
मी पप्पू शेठ हरिभाऊ लोखंडे, मरकळ.
मरकळ. तर तुम्ही आता काय व्यवसाय तुमचा?
व्यवसाय शेती.
शेती करता. आणि तुमचा किती एच पीचा पंप आहे आणि कुठं आहे?
माझा दहा एच पीचा पंप आहे इंद्रायणी नदीवर मरकळ इथे.
किती वर्षापासून तुम्ही लावलेला आहे पंप?
मला आता कंप्लीट दीड वर्ष झाले.
ओके. तर दीड वर्ष ला लावायचे. आता तुम्ही पंपामध्ये इतक्या दिवस इरिगेशन करताय, तर तुम्हाला हे लावायच्या आधी काय काय प्रॉब्लेम येत होते?
मोटर वर्षातून माझी तीन ते चार वेळेस जळत होती.
हां हां.
मोटर अशी तिरकी पडली की त्याचे बेरिंग मार खायचे, बुशिंग मार खायचे, की मग मोटर जळायची. पण जसं मी हा मँगो फिल्टर बसवला आहे ना, तर दीड वर्षात मला एक रुपयासुद्धा खर्च आलेला नाही.
ओके. तर याच्यामध्ये अशा प्रकारे, आणि एकदा समजा जळायच्या आधी तर एका वेळेस किती खर्च यायचा? किती एच पी? साडेसात एच पी ना तुमची?
दहा एच पी.
दहा एच पीचा पंप आहे. एकदा जळाल्यावर किती खर्च यायचा
कमीत कमी आठ ते नऊ हजार रुपये खर्च यायचा.
आणि टाइम किती जायचा?
टाईम त्याला चार ते पाच दिवस जायचे नीट होऊन बसायला.
ओके. आणि असं तुमचा पंप जळाल्यामुळे पिकाचं नुकसान कधी झालंय का?
झालं ना, बऱ्याच वेळेस नुकसान झालं माझं.
होय. म्हणजे पिकं जळायची किंवा रोपं लावली असेल तर ती पण.
हो, पिकअप हो. वर्षातून तीन ते चार वेळेस माझी मोटर हमखास जळणार म्हणजे जळणार.
ओके. म्हणजे चार वेळेसचा खर्च पाहिला तरी तीस चाळीस हजार रुपये तुमचे मग मेंटेनन्सवारी जात होते.
आणि जसं मी वर्ष मेंटेनन्सवारी जात
दहा एच पीचा पंप मेंटेन करण्यासाठी तीस ते चाळीस हजार रुपये त्यांना जात होते. आता तुम्ही किती वर्षापूर्वी आपला फ्लोटर टाकलाय?
दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झाले ना. तर त्या आता दीड वर्ष तुम्हाला काय मेंटेनन्स?
झिरो मेंटेनन्स.
कचरा अडकतो का त्याच्यात? काय गाळ अडकतो?
काही नाही, काही नाही.
आता आपल्या इथं पूर आला होता, तर त्यावेळेस कसं झालं?
त्यावेळेस पण काही प्रॉब्लेम नाही आला आम्हाला.
ॲटोमॅटिक साईडला सेटल झाली का?
साईटला साईटला झालं मोटर, गरज पण नाही पडली आम्हाला.
म्हणजे तुम्हाला जायची गरज पडली नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बाकीच्या तुमच्या शेतकरी मित्रांना सजेस्ट करसाल का?
हो, त्यांनी मँगो फिल्टरचा उपयोग करावा असं मी सांगतो सर्व शेतकऱ्यांनी.
हम्म.
कमीत कमी तिथं माझ्या शेजारी सात आठ जणांनी केलेला आहे प्रयोग, चालूच आहे त्यांनी.
चालू आहे ना.
हो,
मग तुम्हाला कसं काय वाटतं, हे प्रोडक्ट कसं काय वाटतंय ओव्हरऑल?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही सजेस्ट करू शकता.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहत असाल त्यांचं बिफोर आफ्टर, म्हणजे आधी जी आहे त्यांची दहा एच पीची मोटर होते आणि त्यांना वार्षिक तीस ते चाळीस हजार रुपये मेंटेनन्स येत होता. पंपची ही प्राईस ज्या वेगळी असती, पण मेंटेनन्स आल्यामुळं पिकं जी जळतात त्याचं नुकसान हे खूप जास्त असतं आणि टाईम पण खूप लागतो. तर तो टाईम सगळा वाचण्यासाठी मॅंगो फ्लोटर त्यांनी बसवलेला आहे. आपण त्याच्यासाठीच डिझाईन केलेलं आहे मॅंगो फ्लोटर, की लोकांचा टाईम, श्रम आणि पैसे हे वाचावं आणि त्यांना अशा पद्धतीने फायदा झालेला आहे. आणि शिवाय त्यांनी ते दीड वर्ष झाले ते यूज करतात ते, त्याच्यामुळे त्यांना त्याचे फायदे जाणवतात ते. तर धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल आणि तुमचा फीडबॅक दिल्याबद्दल.